जय बाळूमामा मित्रांनो, जय मल्हार. तर नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या फार्मवरती पुन्हा आलेला आहे एक स्ट्रॉंग बीटल जातीचा बोकड, म्हणजे आपण शेळ्या भरवण्यासाठी आणलेला आहे. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, संपर्क करा. ह्या शेळ्या तुम्हाला विक्रीसाठी अवेलेबल आहे आणि ह्या शेळ्या लागवडीसाठी आपण तो बोकड आणलेला आहे, जेणेकरून लोकांना धना गेलेल्या, गाब गेलेल्या शेळ्या बघायला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैय्या, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचं एक नवीन व्हिडिओ आणि नवीन टॉपिकपासून सुरुवात करूया. आपल्या या चॅनलला पुन्हा एकदा सुरुवात करूया. बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही चॅनलवर, मलाही त्याच्याबद्दल माफी असावी. लवकरच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता नवीन सालाची तुम्हाला व्हिडिओ नंबर 1 बघायला मिळतील, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता सध्या फार्मवरती 70 काठेवाडी शेळ्या आहेत, त्याच्यामधल्या 45 शेळ्या ह्या विक्रीसाठी आहेत. त्याच्यामध्ये 10 फळकर पाटी आहेत, 5-7 शेळ्या गाभण आणि बाकीचे 30-35 शेळ्या ह्या दुधाच्या आहेत. त्या 30-35 शेळ्या दुधाच्या आपण ठेवलेल्या आहेत, विक्रीसाठीच आहेत. पण मग तरीही जर समजा एक कोणाला पाहिजे असतील गाभण शेळ्या तर तुम्हाला मिळून जातील, किंवा दुधाच्याही पाहिजे असतील तर मिळून जातील. लांब कोणाला दूरवर न्यायच्या असेल तर दुधाच्या शेळ्या तुमच्यासाठी नंबर 1 आहेत क्वालिटीमध्ये. तर लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. हां, आजचा स्पेशल टॉपिक आहे मित्रांनो, आपल्या फार्मवरती आलेला आहे बीटल जातीचा नर. तो कशासाठी आणला, काय आणला मी तुम्हाला सांगितलं जातं. हे बघा, ह्या उंच पूर्ण मापाच्या काठेवाडी शेळ्या आहेत दुधाच्या, आणि यांना गाब घालण्यासाठी आता बोकडाची खूप जास्त गरज होती, त्याच्यामुळं मग आपण बोकडसुद्धा आणलेला आहे. शेळ्या बघू शकता तुम्ही किती स्ट्रॉंग आणि क्वालिटीबाज शेळ्या आहे. तर ह्या शेळ्या गाब घालण्यासाठी आपण बोकड आणलेला आहे, जेणेकरून लोकांना गाब शेळ्या आपल्याला देता येतील. भले ही एक शेळी एक महिन्यानं का विकाना, पण मग गाब शेळी म्हणून विकता येईल आपल्याला, म्हणजे कच्ची पक्की गाभण शेळी आपल्याला, म्हणजे कसं होईल समोरच्यालाही मग गाब घालण्याचं किंवा मग चांगल्या बोकडाकडून गाब जाईल का नाही जाईल, बोकड आणण्याचं टेन्शन नाही, कारण 8 दिवसात ह्या सर्व शेळ्या लागून जातात. बोकड आणून बरेच दिवस झालेले, शेळ्या लागत लागत आलेले आहे, चालू आहे एक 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 लागवड होती आहे रोजच. तर जर कोणाला पाहिजे असतील लवकरात लवकर संपर्क करा. मेंढी बघू शकता, मेंढी आपण मेंढी पालनासाठी आणलेली आहे. अजूनही मेंढ्या तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच, काही विषय नाही. ह्या अशा पाठी मित्रांनो फळकर, काही गाभण आहेत, काही फळकर आहेत. 10-9 पाठी आहे टोटल, जर पाहिजे असेल. त्यानंतर ह्या मापाच्या शेळ्यासुद्धा आहेत, ह्या मापाच्या शेळ्या आहेत, ह्या मापाच्या शेळ्या आहेत. जर कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर शेळ्याही मिळून जाईल.
बाकी ह्या दिवसात शक्यतो बोकड आपण ठेवत नाही मित्रांनो, पण आता लोकांना, आपल्या ग्राहकांना गाभण शेळ्यांची मागणी खूप आहे आणि गाभण शेळ्यांची मागणी असल्यामुळं मग म्हटलं चलो एक बोकड ठेवूयात आपण पण, चांगल्या प्रकारचा बोकड. आता आपल्या बी घरच्या पाठी आहेत, त्यांनाही लागवड करून घ्यायची आहेत आता, म्हणजे मग पुढचं पुढं बघू काय आहे नाही ते. पण ह्या शेळ्या गाभ घालण्यासाठी आपण आणलेला आहे एक स्ट्रॉंग क्वालिटीचा बोकड. बघू शकता, आज कपाशीचं रान मिळालं नाही, थोड्या शेळ्या उपाशी आहेत. समोर गेल्यावर आता चरतील, अजून चरायचा टाईम बाकी, अजून एक घंटाभर चरतील अजून तर फुल होतील. पाणी पिलेलं नाहीत, पाणी वगैरे पिलं की मग शेळ्या फुल जोगून जातात. हे बघू शकता, दूध बीत फुल पावर आहे मित्रांनो. जर कोणाला दुधाच्या शेळ्या पाहिजे असतील लवकरात लवकर संपर्क करा, तुम्हाला या शेळ्या मिळून जातील रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती. लवकर संपर्क करा, त्वरा करा. हे बघा, बाबळीच्या शेंगा खूप आवडीने खातात मित्रांनो. अजून एक गोष्ट मित्रांनो बोकडाबद्दल सांगायची म्हणजे बोकड आपण आणलेला आहे आपले व्यापारी जोडीदाराकडे आला होता एका पालतू करणाऱ्याकडून, तर त्यांच्याकडून आपण खरेदी केलेला आहे तो बोकड. बघू शकता, सगळ्या कळपाची चमक एक साईडला आणि बोकडाची चमक एक साईडला, सगळ्या कळपामध्ये हायटेड आहे आता बोकड. आणि चार दात बोकड आहे बीटलमध्ये, नंबर 1 क्वालिटीमध्ये बोकड आहे. शेळ्या बी बघू शकता तुम्ही आता, शेळ्यांना बी क्वालिटी आहे. आज आता ही शेळी लागली बघा, तर अशी एक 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 शेळ्या लागवडसुद्धा चालू आहे, क्वालिटी आहे, वाण आहे, उंच पूर्ण माप आहे, नंबर 1 वस्तू आहेत, काही विषय नाही आहे. बघू शकता, बोकड म्हणजे बोकड आहे. एक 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 शेळी लागवड चालू आहे. बाकी ह्या दुधाच्या शेळ्यासुद्धा आहेत, जर कोणाला पाहिजे असेल संपर्क करा. शेळ्या बघून घ्या तुम्ही. नंतर ही पाट आपण स्पेशली खास घरी पाळण्यासाठी पाट विकत आणलेली आहे मित्रांनो एका फार्मवरून. पाट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची, नंबर 1 क्वालिटी आहे, नंबर 1 वाण आहे, एकदम सुंदर पाट आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी. आपल्याला घरी ठेवायसाठी किंवा मग एक पालतूकसाठी नंबर 1 पाट आहे. बाकी हे बघा, हे शेळ्यांच्या मापाच्या पाठी जर कोणाला पाहिजे असेल लवकर संपर्क करा, खाली नंबर दिलेला. धन्यवाद, bye bye, love you all. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye. Charging संपली.
चार्जिंगमुळं जरा लफडा आहे, कॅमेरा बंद होण्याचा मेसेज आला. चलो, पुढचा व्हिडिओ उद्या लवकरच येईल. आज तुम्ही ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. बोकड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> बाकी पुन्हा एकदा सांगतो, चांगल्या क्वालिटीच्या गॅरंटेड काठेवाडी शेळ्या आपल्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. हे बघू शकता क्वालिटी. ओके, हां, तर अशा पद्धतीचं सिस्टम आहे. पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. बाय. मजे ही मजे चल रही है हमारी. <laughs> बघा, 7 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार नक्की कमेंट करून सांगा.